22 जानेवारी अयोध्येत प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या अनुषंगाने देशभर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अहमदनगर शहरात देखील प्रभू श्रीराम लल्लांच्या आगमनानिमित्त दिल्ली गेट परिसरात भव्य 51 फूट प्रतिमा लावली जाणार आहे. धनंजय जाधव यांच्या संकल्पनेतून ही भव्य प्रतिमा लावली जाणार आहे.
खरं म्हणजे आपण पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. येत्या 22 तारखेला आपण सर्वजण दिवाळी साजरी करत आहोत. त्याचं कारणही तसं आहे. सुमारे 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या अयोध्येतील मंदिरामध्ये विराजमान होत आहे आणि हा सर्व देशवासियांसाठी एक आनंदाचा क्षण आहे. आमचं सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी असा विचार केला की आपण आगळं वेगळं असं काहीतरी केलं पाहिजे, कारण आमचं मंडळ कायम गणपतीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरस त्या ठिकाणी करत असतात. त्याच्यामुळं एक 51 फुटी प्रभू श्रीरामांचं होर्डिंग त्या ठिकाणी करायचं आमचं ठरलं आणि येत्या 22 तारखेला आम्ही ते दिल्ली गेट येथे लावणार आहोत. मी सर्व नगरकारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने येऊन या प्रभू श्रीरामांचं आपण दर्शन घ्यावं असं मी आवाहन करतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.